एक वर्षातून नियमित जमत नाही, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सद्गुरू साईबाबांचं दर्शन घ्यायला येतो. आज त्याच निमित्तानं आज शिर्डीमध्ये सद्गुरू साईबाबांचं दर्शन गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी घ्यायला आलेलो आहे आणि दर्शन झालं आहे, अतिशय चांगली आरती पण झाली आणि त्यामुळं स्वाभाविक आहे की गुरुपौर्णिमेला आपण कुठेतरी या अशा महत्त्वपूर्ण सद्गुरू साईबाबांच्या स्थळी येऊन दर्शन घ्यावं, आशीर्वाद घ्यावा आणि येणाऱ्या काळात काम करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा घ्यावा. या या बाबतीमध्ये तसं पाहिलं तर राज्य सरकारने माननीय मनोज जरांगेंनी जे जे काही मागण्या केल्या त्या सकल मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधामध्ये असतील, त्यासाठी दहा टक्के आरक्षण राज्य सरकारने दिलं. बरोबर कुणबी प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात निजामकालीन दस्त काढून या ठिकाणी दिले. आता सगळ्या सोयऱ्याचा विषय एक राहिलेला, तो सगळ्या सोयऱ्याच्या विषयाच्या संदर्भात सुद्धा का वेळ लागतोय, कारण सगळ्या सोयऱ्याची व्याख्या करणं आवश्यक आहे आणि ती संविधानाला धरून व्याख्या व्हावी. आज ते जे मागतायत ते मागितलेलं सुद्धा राज्य सरकारकडून देताना पूर्णपणानं पिढ्याना पिढ्या टिकलं पाहिजे आणि ही प्रामाणिकपणा आजपर्यंत राज्य सरकारने या आरक्षणाच्या ज्या ज्या प्रश्नावर तोडगा काढता येईल त्या त्यावेळेस आपला दाखवलेला आहे. आणि जवळजवळ ते स्वतःही म्हणतात की ऐंशी टक्के आरक्षणाचा मुद्दा हा पूर्णपणानं संपलेला आहे. आता त्या बाबतीत राहिलेल्या वीस टक्क्यासाठी त्यांनी आणखीन सरकारला वेळ द्यावा अशी माझी विनंती आहे. मग या बाबतीमध्ये मला त्या दोन मोठ्या व्यक्तींनी बोलल्यानंतर माझ्यासारख्या लहान व्यक्तींनी यावर बोलावं, मी एवढा मोठा नाही आहे, त्यामुळं म्या मला या विषयावरती आत्ता काय बोलायचं नाही.
बिहार बिहारचं आरक्षण टिकलेलं नाहीये.
दुसरा एक दुसरा एक विषय असा आहे की
पासष्ट टक्के आरक्षण दिलं होतं, कोर्टामध्ये टिकलं नाहीये, कसं होणार?
मग या याच या सगळ्या मुद्द्यावरती ज्यावेळेस संविधान, कोर्ट या सगळ्यामध्ये आपण दिलेलं आरक्षण हे टिकेल न टिकेल या संदर्भामध्ये विषय येतो, त्यावेळेस सरकारने आणखीन सर्व बाजू निक्षून पाहून या ठिकाणी ते आपण दिलेलं आरक्षण कोर्टात टिकलं पाहिजे, सुप्रीम कोर्टात टिकलं पाहिजे आणि संविधानाला धरून असलं पाहिजे, जे की दिलं गेलं आहे. आत्तापर्यंत राज्यातलं आरक्षण हे ठिका कोर्ट हायकोर्टामध्ये टिकलेलं आहे, पुढच्या काळामध्ये सुद्धा टिकेल याची जबाबदारी सरकारने या ठिकाणी घेतलेली आहे.
मात्र मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की सगळे सोयरे पद्धतीनेच आरक्षण मिळायला हवं, आम्ही ओबीसीत आहोत आणि ओबीसीच आरक्षणातून आम्हाला मिळालं.
नाही, या बाबतीत स्वतः माननीय मुख्यमंत्री स्पष्टपणानं या ठिकाणी राज्याच्या बारा कोटी जनतेला सांगतील की सगळे सोयऱ्याच्या संदर्भामध्ये जे जे काही विषय आहेत कसे करणं आहे आणि सगळे सोयऱ्याच्या बाबतीत सरकार नकार नकारात्मक नाही आहे, सरकारला सकारात्मक करायचं आहे, पण दिलेली सगळे सोयरेचा शासन निर्णय हा कुठल्याही कोर्टात कसाही अडचणीचा ठरला नाही पाहिजे, तर त्यापासून सकल मराठा समाजाला फायदा व्हावा. एक लक्षात घ्या, स्वाभाविक आहे, आपण सुद्धा माध्यमांनी, खरं तर माध्यमांनी चौथ्या लोकसभेचा एक स्तंभ म्हणून या ठिकाणी पाहतो. आज महायुतीमध्ये सर्वाधिक आमदारांचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. त्यानंतर दोन्ही पक्ष समसमान आहेत. अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविक आहे की भारतीय जनता पार्टी येणाऱ्या महायुतीच्या आघाडीत गठबंधनमध्ये जास्त जागा लढवणार. त्यामुळे जास्त जागा लढवल्यानंतर स्वाभाविक त्यावेळेसचे महायुतीचे जे काही समीकरण असतील आणि राष्ट्रीय नेतृत्व या महायुतीचं आणि आमच्या राज्याचे अध्यक्ष, देशाचे अध्यक्ष जे काय ठरवतील त्या पद्धतीनं तो राज्याच्या मुख्यमंत्र्याचा निर्णय होईल. पण हे निश्चित आहे की या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार जास्त असल्यामुळे सर्वाधिक जागा तेच लढणार. उद्धव ठा उद्धव ठाकरेंची दुटप्पी भूमिका आणि आदरणीय शरद पवारांची दुटप्पी भूमिका आणि आपल्या राजकीय पोळ्या आणि निवडणुका मतं घेऊन कशा भाजून घ्यायच्या हे लोकसभेच्या निवडणुकीत सर्व जाती धर्मातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं आत्ता हे काही जे बोलताना विषय समोर आला तो याच्यामुळं आला की अनेक जण सोशल मीडियावर म्हणा, आम्हाला सुद्धा फोन करून म्हणा, त्या मुस्लिम धर्मातील अनेक प्रमुख लोकंसुद्धा आम्हाला फोन करून विचारत होते की तुमचं सरकार म्हणून काय प्रतिक्रिया आहे. तर कालच आम्ही सरकार म्हणून या ठिकाणी परवा दिवशी तर स्वतः आदरणीय अजितदादा पवार साहेब विशालगडावर गेले, त्यांनी स्पष्ट सरकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली की ज्यांनी कुणी अन्याय केला असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल आणि ज्यांच्यावर अन्याय झाला असेल त्यांच्या मागे सरकार खंबीरपणानं उभं राहील. पण या विशालगडाच्या प्रकरणात दुर्दैवानं ज्यांनी लोकसभेत सर्वाधिक मतं महाआघाडीला दिले त्यांच्या एकाही नेत्यानं एक अवाक्षर शब्दसुद्धा काढला नाही. ही मात्र दुर्दैवाची, खेदाची आणि ज्यांची मतं घेतले त्यांच्या पूर्णपणा भावना कुचलण्याचं काम यांनी केलेलं आहे.